निप्पो भैया सामाजिक कार्यकर्ते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस युवा नेते, नेताजी सुभाषचंद्र बोस गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटीचे माजी चेअरमन, मातादी नवरात्रोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नरेंद्र भैया परदेशी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक तुषार खांडेकर, उपसरपंच, मालगाव ग्रामपंचायत, कीर्तिताई परदेशी, सदस्य, मालगाव ग्रामपंचायत, जावेद मुल्ला, सदस्य, ग्रामपंचायत मालगाव, SB Patil, Devendra Baware sir, Kuber Kale, Pradeep Gaikwad, Suraj Bhagat, Asif Shaikh, Amar Hankare, Satpal Dhende, Raju God, Anil Shinde, Shridhar Suryavanshi, Pramod Kshirsagar, Zameer Havaldar, Asif, Rohit Petkar, Abhijit Kamble, Ganesh Pujari, Sagar Kamble, Ravindra Phonde, Suhel Shaikh, Mudassar Sattar maker, Hemant Kale, Musa Godad, Pravin Shinde, Aditya Pardeshi तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.